नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो कर्जमाफी संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. त्याचप्रमाणे तुमचे काही डाऊट देखील असतील की कर्ज कधी माफ होईल, किती लाखापर्यंत माफ होईल व कोणत्या कोणत्या बँकांचं हे कर्ज माफ होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा सविस्तर आढावा मी व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्याचप्रमाणे पीक विम्यासंदर्भात किंवा आणखी शेती संदर्भात जर काही अपडेट सध्या ज्या आलेल्या आहेत त्यांचा देखील आढावा मी व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलेलं नसेल तेही करून घ्या व बाजूला जो घंटा दिसतोय त्याला देखील दाबा, कारण अशी व्हिडिओची जर अपडेट आली तर ती सर्वात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल, मग ती व्हिडिओच्या मार्फत असो किंवा शॉर्ट्सच्या मार्फत. तर चला, हा झाला इंट्रो. यानंतर आपण मुख्य व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, काल परवा निवडणुकीचे हे रिझल्ट आलेले आहेत. कोण निवडून आले हे तुम्हाला देखील माहिती आहे व जे निवडून आले त्यांनी काही घोषणा देखील केल्या होत्या. त्या घोषणांचा मी थोडक्यात तुम्हाला आढावा देतो. त्यांनी असं म्हणले होते की आम्ही पीक विमा लवकरात लवकर हे देऊ, त्याच त्याचबरोबर आपलं जे कर्जमाफ आहे ते देखील करू व आणखी ज्या शेतकऱ्यांसंदर्भात ज्या योजना आहेत त्या देखील करू. पण ह्याचा आपण आता प्रिव्हियस इयरचा जो डाटा आहे, म्हणजे दोन चार वर्षानंतर अगोदरचा, त्याच्या डाट्यानुसार आपण ह्या गोष्टीचं आकलन करूया की ह्यांनी खरंच ह्या गोष्टी करणार आहेत की यांनी हवेतच गोळ्या मारल्या. त्या सगळ्या गोष्टींचा आपण आढावा घेऊ. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता काल परवा आले महायुतीचं सरकार, तर ह्यांनी अशा घोषणा केलेल्या आहेत, ह्या जाणून घेऊया आपण आता. आता बघा, ह्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही सत्तेमध्ये आलो की शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी ही करून देऊ, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या जे सातबारा आहेत यावर कर्जाचा उतारा राहणार नाही असाही निर्णय महायुती सरकारने दिलेला होता व हे, हे आश्वासन दिलं होतं व त्यांचं सरकार देखील आलं आहे. तर चला आपण त्या आश्वासनासंदर्भात आणखीन जो काय डाटा आला आहे त्या डाटाच्या आधारे आपण याचं विश्लेषण करूया. तर खरं तर मागच्या आता बघायला गेलं तर दोन वर्षापासून शेतकऱ्याची कर्जमाफीची मागणी जी करत आहेत त्यामध्ये शेतमालाचे पडलेले भाव, त्याचप्रमाणे अतिवृष्टी, दुष्काळ व कधी कधी झालेली ही अतिवृष्टी व ही नापिकी, सॉरी अतिवृष्टीच म्हणलो मी, यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी असं सर्वांना वाटत आहे. तुम्हाला, आम्हाला, जे व्हिडिओ बघणार आहेत त्यांना व नसतील बघत अशा शेतकऱ्यांना देखील वाटत आहे. तर आता बघूया आपण मागच्या दोन चार वर्षाच्या खालच्या ह्याच्यामध्ये जाऊया आपण. आता बघा, दोन हजार अठरामध्ये फडणवीस सरकारनं कर्जमाफीची घोषणाही केलेली होती व त्यामध्ये जवळपास किती शेतकऱ्यांना कर्ज मिळाली होती, तर एस बी आयचा आता डाटा समोर आहे. एस बी आयच्या आकडेवारीनुसार सदुसष्ट टक्के शेतकऱ्यांना ह्या गोष्टीचा लाभ मिळालेला होता व दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे यांनी भाजप सरकारने सत्ता स्थापन केली. त्यानंतरचा डाटा बघा, त्यानंतर दोन हजार अठराच्या कर्जमाफीमध्ये पात्र असूनही ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळालेला नाही आणि अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे घोषित केले होते. तर हा बघा ह्यांचा मागचा आढावा हा पास्टमधला आहे व घोषित केले, पण असे करत दोन तीन वर्षे देखील निघून गेली. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांना पात्र असूनही सहा लाख शेतकरी हे महाराष्ट्रातले वंचित राहिले. तुम्ही तुमच्यापैकी जरी काही जण असतील त्यामध्ये वंचित, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की आम्हाला आजवर काही दोन हजार वीसपासून काही मिळालेलं नाही, हे कारण ह्यामध्ये नशीबवान तुम्हीच असाल, ते नशीबवान.
तर ह्यामध्ये आता मेन आता ह्याचं कारण बघायला गेलं तर महायुती सरकारकडून ह्याचा डाटा खरं बघायला गेलं तर डिलीटच झालेला आहे. हा आलेला एस बी आयचा डाटा होता, ह्यांच्याकडे ह्या कुठलाही डाटा असा रिपोर्टनुसार तर नाही आहे. ॲक्च्युअलमध्ये काय आहे ते कळेलच लवकर आपल्याला. व नियमित अर्ज नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान देऊ आणि अशी घोषणा देखील करण्यात केली होती, पन्नास हजार आम्ही अनुदान देऊ. पण ह्या गोष्टी ॲक्च्युअलमध्ये ऑन पेपरच राहिल्या, प्रत्यक्षात ह्या काय आल्या नाही व पात्र असूनही प्रोत्साहनपर अनुदान देखील मिळालं नाही. म्हणजे नावाला पन्नास हजार सांगतो म्हणले व तसं काहीही झालं नाही. तर आता बघा, हा झाला ह्यांचा प्रिव्हियस इयर डाटा. तर ह्या संदर्भात तुम्हाला या गोष्टीचं आकलन लागलंच असेल की यापुढे तुम्हाला काही मिळेल की नाही. बघूया, एवढे दिवस तर ह्यांनी काही केलं नाही, इथून पुढे कर करतात का काय. त्यामध्ये पाहायला गेलं तर ह्यांनी लाडकी बहीण एक योजना आणली, तीही चांगलीच आणली. पण ही लाडकी बहीण योजनेचा मित्रांनो तुम्हाला जो पैसा मिळाला आहे, आता तुम्हाला एक मी छोटीशी ग गोष्ट सांगतो. एक मेंढ्यांचा कळप असतो, वीस पंचवीस मेंढ्यांचा. त्यामध्ये त्यांना वरून एक ऑर्डर येतो की बाबा आम्ही तुम्हाला लोकर मो लोकर मोफत देऊ, लोकर मोफत देऊ. सगळ्या मेंढ्या आनंदित होऊन जातात. त्यातली एक छोटीशी मेंढी जाते त्याच्या आईकडं. ती म्हणते की बाबा आम्हाला लोकर मिळेल अशी घोषणा मिळालेली आहे. पण त्याची आई त्याला एक प्रश्न विचारते की बाळा ही लोकर आली आहे कुठून? तर ते तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य कळायला असेल की मला म्हणायचं आहे काय. तुम्हाला जो लाडक्या बहिणीचा पैसा मिळाला आहे हा कुठून आला आहे, तेवढे तर तुम्ही हुशार आहातच. मी कोण्या पॉलिटिकल पार्टीला टार्गेट करत नाही आहे, माझा फक्त सांगण्याचा उद्देश काय आहे तो समजून घ्या. चला आपण आता व्हिडिओमध्ये पुन्हा कंटिन्यू करूया. तर मित्रांनो आता बघा, कर्जमाफीमध्ये कोणत्या बँकांचं कर्ज माफ होणार आहे हे आपण बघूया. तर बघा त्यामध्ये आता काही बँकांची मी नावं घेतो. त्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक पहिली बँक येते, त्यानंतर येते सहकारी बँक, त्यानंतर की सहकारी पतसंस्था, S B I, bank of India, union bank of India आणि Punjab national bank of India व महाराष्ट्र ग्रामीण बँक. या बँकांमध्ये कर्ज हे माफ होत असतं. पण हे किती, आता सरकारनं घोषणा तर केली आहे की आम्ही एवढं म्हणजे संपूर्ण कर्ज माफ करू, पण एक छोटा सांगायचा मुद्दा म्हणजे कर्ज हे तीन लाखापर्यंतच मिळत असतं. बँक तीन लाखापर्यंतच कर्जाची तुम्हाला लिमिट देत असते व तीन लाख रुपयेच कर्ज हे शंभर टक्के माफ करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर बघूया हे कर्ज माफ होता होता किती दिवस लागतात व काय होतं. तर ह्या संदर्भात आणखी जर काही ऑफिशियल अपडेट आली किंवा जर डाटा ओरिजिनल डाटा जर आणखी काही समोर आला तर तुम्ही तुम्ही तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत कळवण्याचा प्रयत्न करेन. तर अशाच व्हिडिओ सर्व शेती व पीक विम्यासंदर्भात तो काय पॉईंट यामध्ये कव्हर झाला नाही तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी करील. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. तर चला घेऊया आपण पुढची अपडेट व पुढचा व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.